लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, तुझे नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तो जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
आमदार किशोर पाटील यांचा विरोधकांवर हल्लाबोल. भडगाव तालुक्यातील बात्सर येथील माजी जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा नियोजन समिती सदस्य संजय श्रावण पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला भडगावचे आमदार किशोर पाटील अध्यक्षस्थानी उपस्थित होते. कार्यक्रमाला पंचक्रोशीतील अनेक आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, स्थानिक पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस बोलताना आमदार किशोर पाटील यांनी राजकीय घडामोडींवर भाष्य करत विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. तीन पक्षांचे नेते एका पक्षात प्रवेश केल्यानं आता छटाक शंकर आणि अठरा डुकरं, आता हे छटाक शंकर कोण कोणाला पुरेल असा खोचक टोला पाचोरा भडगाव मतदारसंघातील पक्ष बदल केलेल्या राजकीय नेत्यांना त्यांनी लगावला. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांत शिवसेनेचा भगवा फडकवा असं देखील त्यांनी यावेळेस आवाहन केलंय.
सुटून गेला, ते बी चाळीस हजाराने, ती बी हॅट्रिक. पण बांधवांनो, आता हे तुमचं इलेक्शन हे कार्यकर्त्यांचं आहे, हे आमच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांचं आहे. ही शिवसेना एका फाटक्या कार्यकर्त्यांची जीवावर उभी राहिलेली ही शिवसेना होती. माझ्यावर आरोप होतात की किशोर आप्पांनी कार्यकर्त्यांना कॉन्ट्रॅक्टर केला. अरे हो, कॉन्ट्रॅक्टर केला. अनेक पक्षांमध्ये जर का तुम्ही पाहिलं तर याला कसं त्या भिकारी ठेवता येईल, याला माझ्या मागे कसं फिरवता येईल, हाच प्रयत्न अनेक पक्षातल्या नेत्यांचा असतो. पण बांधवांनो, मी आज अभिमानाने स्वाभिमानाने सांगेल की ज्या कार्यकर्त्याच्या घरामध्ये कदाचित चूल पेटत नव्हती ना, त्या कार्यकर्त्याची चूल पेटवण्याचं काम या किशोरप्पांनी केलं. असा एकही कार्यकर्ता नाही, असं एक उदाहरण कोणी देऊ शकत नाही की हा कार्यकर्ता किशोरप्पा आणि शिवसेनेच्या बरोबर होता आणि याचं घर उद्ध्वस्त झालं, असं एकही उदाहरण बाबा आपल्याला या ठिकाणी भेटणार नाही. कदाचित चांगलं केलं नसेल पण वाईट करण्याचं काम मी माझ्या आयुष्यामध्ये बांधवांनो कधीही केलं नाही. या शिवसेनेला एक परिवार म्हणून घेऊन चालतोय आणि भविष्यातही घेऊन चालणार आहे. या कार्यकर्त्याचं भलं मला कसं करता येईल, याला मोठं कसं करता येईल, हा प्रामाणिक प्रयत्न बांधवांनो आपण गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी करतोय. काम केलं पाहिजे, दोन पैसे कमवलेच पाहिजे. यांनी कितीही माझ्यावर आरोप केले आणि या मी बसलोय, मी सगळ्यांच्या आरोपांना उत्तर द्यायला तयार आहे. बांधवांनो, आता अनेक गोष्टी या ठिकाणी येतील. आता यांना दुसरे धंदे नाही. एखाद्या वेळेस असाही परिणाम होईल, मग यांची हिंदू मुस्लिम लावता येईल का? हिंदू आणि मुसलमानांमध्ये भांडणं लावता येतील का? इथे काही दंगली घडवता येतील का? बांधवांनो, आज मी आपल्याला या निमित्तानं सांगेल, अनेक प्रकारची गोष्टी येतील, जातीपातीच्या येतील, धर्माच्या येतील, पण या सगळ्या गोष्टी आता मी पंचवीस वर्ष झाले यांचे बी अंडे पिल्ले आता मला माहिती पडून गेले. पहिले सापडायचो ना मी, त्यांच्या चक्करमध्ये सापडायचो, होते दहा वीसच, पण ते दहा वीस सुद्धा मला इतके जड पडायचे की मला पन्नास एक हजार त्यांना समाज जातील, तेवढा दहा वीस मला इथला जड पडेल. पण इलाज नव्हता. काय आबा, हा नाकपेक्षा मोती जड झाला होता, पण आता सवय होऊन गेली. कारण जनतेने एक इतकी अशी परिस्थिती निर्माण केली, माझ्याकडे कार्यकर्ता आणि जनता आहे आणि तिकडे सगळे नेते आहेत. मग आता तिकडे काय झालंय माहितीये? छटाक शक्कर आणि अठरा डुक्कर. आता ती छटाक साखर कथा कथा पुरे पडी. अजून नाही, थोडं थांबा, महिनाभरच. दिलीप भाऊ म्हणे अहो म्हणा, वैशुताई म्हणी तो म्हणा, त्यांना आणखी नाना भाऊ ना नाना भाऊ म्हणी म्हणा, अमोल भाऊ म्हणी म्हणा, आणि जी ओरिजिनल भाजप म्हणी ती आम्ही कथा जाऊ. काही आता सगळा उपऱ्याच आहे, येस ना मग एक बी ओरिजिनल नाही. त्यामुळे युती होई का नाही होई का येस ना जेसले पडेल, येस ना काय चिंता करणार तुम्ही? तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही. फक्त आपण कमवलेली संपत्ती आहे, आपली कमवलेली जी प्रॉपर्टी आहे ती शंभर टक्के शाबूत ठेवा आणि या सगळ्याच्या सगळ्या संस्थांवर शिवसेनेचा प्युअर भगवा फडकवा, एवढीच एक रास्त अपेक्षा वजा विनंती आजच्या या भुरा आप्पांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं मी करतो.
या ठिकाणी सगळ्यांना या निमित्तानं विनंती करतो की आपण आजपासून शिवसेनेच्या कार्याला सुरुवात करून प्रत्येक संस्थेवर शिवसेनेचा भगवा फडकवा, एवढी एक आग्रहाची विनंती करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने आदरणीय भुरा आप्पांना अभिष्ट चिंतन करतो. त्यांना परमेश्वर उदंड, निरोगी, धनदायी आयुष्य देवो आणि त्यांच्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण हो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, भडगाव.
लोकनायक न्यूज.